नमस्कार, मी सुरेखा कांबळे. मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित समूह मार्गदर्शक श्री राजेश नागुलवार सर यांच्या वाढदिवसानिमित्त विशेष भव्य राज्यस्तरीय काव्य स्पर्धेकरिता माझी कविता सादर करीत आहे. माझ्या कवितेचं नाव आहे स्त्री. स्त्री. स्त्री म्हणजे देवघरातील वस्त्र, जखडली जाते विविध बंधनात. स्त्री म्हणजे देवघरातील वस्त्र, जखडली जाते विविध बंधनात. पदरात पडतो तराजू संसाराचा, ज्याचा समतोल राखणे हे स्त्रीचं जीवन असतं. ह्यामध्ये पाहिली जाते कसोटी तिच्या गुणांची. ह्यामध्ये पाहिली जाते कसोटी तिच्या गुणांची. सांधते तीच, समजावते तीच, असते परीक्षा तिच्या मनाची. साऊ ज्योतीने दिली गती, वाट झाली मोकळी. साऊ ज्योतीने दिली गती, वाट झाली मोकळी तिच्या काळोखी जीवनाची. अन्यायाविरुद्ध ती लढू लागली. बाबांच्या संविधानामुळे स्त्री झाली साक्षर. बाबांच्या संविधानामुळे स्त्री झाली साक्षर. हाती आली लेखणी, आता स्त्री नाही निरक्षर. जिजाऊ सावित्री रमाई घरोघरी दिसू लागली. जिजाऊ सावित्री रमाई घरोघरी दिसू लागली. हिंदू कोडबिलामुळे स्वाभिमानाने जगू लागली. हिंदू कोडबिलामुळे स्वाभिमानाने जगू लागली. आपल्याला माझी कविता कशी वाटली? आवडली असल्यास मनस्पर्शी साहित्य परिवाराच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मला जिंकून देण्यासाठी आपल्या सुस्पष्ट प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.